नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज आपण चिरमुऱ्यापासून इन्स्टंट असा नाश्ता कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे दोन कप चिरमुरे घेतले. माझा हा एक कप आहे तो दोनशे चाळीस एम एलचा आहे. ह्या कपाने मी दोन कप घेतले. तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीचा वापर केला तरी चालेल. आता आपण चिरमुऱ्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. चिरमुरे बुडेपर्यंत आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे व चिरमुऱ्यांना थोडंसं मिक्स करायचं आहे. साईडला ठेवून एका दुसऱ्या भांड्यात आपण रवा घ्यायचा आहे. तर मी दोन कप चिरमुऱ्यासाठी अर्धा कप रवा घेतला आहे व वन फोर्थ कप म्हणजे पाव कप दही घेतले. आता दही आणि रवा आहे तो चांगला मिक्स करून घेऊया आणि थोडासा पातळ होण्यासाठी मी इथे पाण्याचा वापर करते. इथे पुन्हा पाव कप पाणी घालून आपण हे मिश्रण आहे ते रव्याचं थोडंसं पातळ करून घ्यायचं, म्हणजे रवा आपला चांगला भिजेल. आता ह्या चिरमुऱ्याने रव्याला एक वीस मिनिटं रेस्ट करून देऊया. वीस मिनिटांनंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. आता वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चिरमुरेही चांगले भिजलेत आणि रवाही आपला चांगला फुललेला आहे. आता चिरमुऱ्यातील उरलेलं पाणी आपण गाळून घ्यायचं आहे. अगदी वीस मिनिटात हा आपला झटपट असा नाश्ता तयार होतो. आता हे गाळलेले चिरमुरे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. मी ते मिक्सरचं भांडं छोटं पडताना परत मोठ्या भांड्याचा वापर केला आहे. त्यामध्येच आपल्याला भिजवलेला रवा घालून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे चांगलं बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जास्तही पाणी वापरू नका, आपल्याला थोडंसं जाडसरच किंवा घटसर म्हणू शकता असं मिश्रण हवं आहे. आता ते एका परत भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपलं मिश्रण हवं आहे आणि चिरमुऱ्यामुळे आपला मिश्रण आहे तर थोडंसं रवाळ हाताला लागेल. आता आपण त्याच्यामध्ये भाज्या ॲड करणार आहोत. तुम्ही कोणत्याही भाजीचा वापर केला तरी चालेल. मी ते एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून त्यामध्ये घातला. एक छोटासा टोमॅटो बारीक करून घातला आहे. थोडेसे कढीपत्त्याची पानं आहेत ती चिरून घातलेले आहेत. हिरवी मिरची एखादी वापरल्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. तुम्ही एखादं गाजर किसून घालू शकता किंवा शिमला मिरची, स्वीट कॉर्न वगैरे घातला तरी चालेल. आता सगळं मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलं भाज्या खात नसेल तर तुम्ही ह्या प्रकारे त्यांना नाश्ता बनवून देऊ शकता. आता आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालून घेऊया. मी तर one fourth tablespoon baking soda घालून घेतलेला आहे. तो ॲक्टिवेट होण्यासाठी अगदी थोडंसं पाणी घातलं आहे. तुम्ही लिंबूचाही वापर केला तरी चालेल. आता सोडा घातल्यानंतर आपण मिश्रण आहे ते थोडंसं मिक्स करून घेऊया आणि पटकन आपण नाश्ता आहे तो बनवून घेऊया.
नाश्त्यासाठी मी इथे नॉनस्टिकचा तवा आहे तो गरम करायला ठेवला आहे. थोडासा गरम झाल्यानंतर आपल्याला दोन पळी मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे. अगदी जाडसर आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जाडसर ठेवलं तर अगदी गुबगुबीत अशी मस्त अशी आपली पोळी आहे ती तयार होते. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा डोसा किंवा तुम्ही पोळी म्हणू शकता ते भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल घालून घेतलं. वरची साईड थोडी ड्राय वाटली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्याला जाळी अगदी मस्त सुटलेली आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तुपाचाही वापर केला तरी चालेल, त्यामुळे टेस्ट अगदी मस्त लागेल. आता आपण ह्याची साईड आहे ती बदलून घेऊया. तुम्ही ह्याच मिश्रणाचे आपेही बनवू शकता आणि तुम्ही कोणत्याही शेपमध्ये साईजमध्ये ही पोळी आहे ती बनवू शकता. अगदी मस्त अशी तयार होते आणि कुणाला वाटणार नाही की ही चिरमुऱ्यापासून बनवलेला नाश्ता आहे तो. तशाच प्रकारे मी छोटे छोटे दोन तीन डोसे आहेत ते काढून घेतले आणि त्याचा कलर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आलेला आहे. हा नाश्ता तुम्ही सॉस सोबत किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. लहान मुलं हे नक्की आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.